Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
नवापूर नवसाला पावणाऱ्या आदिमाता देवीच्या यात्रोत्सव जल्लोषात, वडफळी यात्रेत हजारोंच्या संख्येने भाविकांची गर्दी. नवापूर तालुक्यातील वडफळी येथे गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर आदिमाता देवीच्या यात्रोत्सवाचे आयोजन सालाबादाप्रमाणे यावर्षीही मोठ्या उत्साहात करण्यात आले आहे. यावेळी आदिमाता देवीच्या मंदिरात दर्शनासाठी भाविकांनी गर्दी केली होती. मंदिराच्या परिसरात आकर्षक विद्युत रोषणाईने सजविण्यात आले होते. मंदिरात 5 दिवस विधिवत पूजन करून भजन कीर्तन व रात्री आदिवासी बोलीभाषेतील कलाकारांनी सादर केलेले सोंगाड्या पार्टीचे देखील आयोजन करण्यात आले. दिनांक 29 मार्च ते 2 एप्रिल या कालावधीत यात्रोत्सव 5 दिवसाचा आहे. 4 दशकापासून अखंडपणे यात्रेचे आयोजन केले जाते. आदिमाता देवीच्या चरणी श्रद्धेने मनोभावे केलेला नवस पूर्ण होतोच होतो. मनोकामना पूर्ण करणारी देवी म्हणून आदिमाता देवीची महती सर्वदूर पोहोचल्याने नंदुरबार जिल्ह्यातील आदिवासी बांधवांसह गुजरात व मध्य प्रदेश राज्यातील त्यांचे मित्र, नातेवाईक, इतर समाज बांधव देखील वडफळीच्या यात्रेत दिसून येत आहे. 5 दिवसाच्या या यात्रेत अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने दुकाने थाटली असून दुकानात संसार उपयोगी साहित्य, लहान मुलांची विविध खेळणी, ड्रॅगन पाळणा, कब्बशी पाळणा, ब्रेक डान्स पाळणा, मनोरंजक खेळणी तसेच शेत शिवारातील अवजारे, साहित्य, कपडे, कटलरी साहित्य, चहा नाश्ता, चायनीज हॉटेल्स, टॅटू गोंदविणारे कारागीर, अनेक दुकाने खरेदीसाठी उपलब्ध आहे. त्यामुळे व्यावसायिकांची लाखोंची उलाढाल होताना दिसून येत आहे. आदिमाता देवीच्या यात्रोत्सवात दिवसा उन्हाची तीव्रता असल्याने सायंकाळनंतर मोठ्या संख्येने गर्दी उसळते. यात्रेनिमित्त समितीतर्फे पिण्यासाठी शुद्ध पाण्याची सोय, वाहनांची पार्किंग, विद्युत पुरवठा, वैद्यकीय सेवेसाठी रुग्णवाहिकेसह मोबाईल रुग्णालय 24 तास उपलब्ध आहे. लाईव्ह CCTV कॅमेरे, डिस्प्ले तसेच यात्रेत भाविक हजारोंच्या संख्येने दाखल झाले असले तरी यात्रोत्सवात कोणताही अनुचित प्रकार घडू नये तसेच महिला भगिनींच्या सुरक्षेच्या दृष्टीने यात्रेत प्रत्येक मार्गावर CCTV footage कॅमेरे बसविण्यात आले व ड्रोन कॅमेऱ्याच्या माध्यमातून नजर ठेवली जात आहे. यावेळी आदिमाता देवीच्या यात्रोत्सवाच्या यशस्वी आयोजनासाठी यात्रोत्सव समिती प्रमुख किरण वळवी, मंदिर ट्रस्ट समिती अध्यक्ष अजित वळवी, मंदिर ट्रस्ट उपाध्यक्ष गोपाल वळवी, माजी सरपंच लक्ष्मीताई वळवी, धारसिंग वळवी, सोनूसिंग वळवी, सुनील वळवी, सत्यपाल वळवी, छत्रपाल वळवी, सुभाष वळवी यासह यात्रोत्सव समिती व मंदिर ट्रस्टचे पदाधिकारी, स्वयंसेवक, ग्रामस्थ यांनी परिश्रम घेतले आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी सागर मेटकर, विसरवाडी.
तर यात्रा ही आमच्या वडफळी गावात भरते. यात्रा ही गुढीपाडापासून 5 दिवस अखंड भरते आणि 1982 पासून सुरुवात केली. आमचे वडील स्वरूपसिंग फुलजी वळवी यांनी सुरुवात केलेली होती आणि ती यात्रेचे स्वरूप हे फार म्हणजे पहिलं लहानसं होतं, पण आता ते वाढत जात आहे. अखंड आता मोठं होत जात आहे आणि देवीच्या कृपाने सगळं चांगलं होत जात आहे.
सांगतो की पहिलं आम्ही पाहिलं, यात्रेला सुरुवात केली असताना छोटीशी यात्रा होती, पण आज अखंड नंदुरबार जिल्ह्यात मी माझ्या तरी स्वतःच्या मन माझं सांगतोय की जिल्ह्यात एवढी मोठी यात्रा कुठे भरत नसेल. सारंगखेडानंतर आमची नंदुरबार जिल्ह्यामध्ये 2 नंबरावर आमची यात्रा भरते. आम्ही सगळी सुविधा करतोय, लायटिंगची व्यवस्था करतोय, CCTV camera online दाखवतो आहे. प्रत्येक आमच्या इथे लेडीजांचे प्रमाण फार आहे. रात्री 12 ते 2 वाजे, म्हणजे 6 ते 2 वाजेपर्यंत बाई लेडीज एकटी फिरू शकते साठी आहे. इथे पोलीस बंदोबस्त फार कमी भेटतो आम्हाला, तरी आमच्या इथं काही घडत नाही. मातेच्या कृपाने आम्ही सगळं चांगलं करतो. घरापासून सगळं भांडे वगैरे असतात, नंतर पोरांचे खेळणे असतात, पालखी आहे, अजून विविध प्रकारचे सगळं जे आपले घरगुती साधन लागते ते सगळे आलेले आहे सर. आणि दुकाने आलेले आहे ते गुजरात म्हणजे मुंबई, गुजरातकडनं म्हणजे राजकोटकडनं आलेले आहे, हरियाणाचे दुकाने आलेले आहेत सर, इथे भरलेले आहे. हो सर. आमच्या समाजाचे आदिवासीप्रमाणे रूढीप्रमाणे पासून आपल्या हिजारी सांगतात, ते हिजारी घेऊन मातेकडे येतात.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.